जुन्या शहरातील ड्रेनेज लाईन 3 दशकांपूर्वी टाकलेल्या आहेत, त्यामुळे प्रत्येक वॉर्डात चोकअप झाल्याच्या तक्रारी वाढत आहेत. अत्याधुनिक तंत्रज्ञानही आता या संदर्भात बरंच विकसित झालंय. एका खासगी कंपनीने मनपा अधिकाऱ्यांना रोबोट चोकअप कशा पद्धतीने शोधून देतो याचं प्रात्यक्षिक दाखवलंय.
काही वर्षांपूर्वी ड्रेनेज चोकअप काढण्यासाठी कर्मचाऱ्यांचा वापर होत होता. अलीकडेच ड्रेनेजच्या चेंबरमध्ये विषारी वायूमुळे गुदमरून काही मजुरांचा मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या होत्या. या घटना टाळण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांकडून चोकअप काढण्यावर बंदी घातली आहे. मागील काही वर्षांपासून विविध तंत्रज्ञानाच्या मदतीने चोकअप काढले जातील. एका खाजगी कंपनीने चोकअप नेमके कोठे आहे, किती आहे, त्याची लांबी किती, जमिनीपासून किती खोल आहे याची माहिती देणारे रोबोट विकसित केले आहे. कंपनीने जुना बाजार हेड पोस्ट ऑफिस जवळ हे प्रात्यक्षिक दाखवले. यावेळी महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांच्यासह कार्यकारी अभियंता संजय कोंबडे, उपअभियंता संजय चामले यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.